आज संध्याकाळी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर शिष्टमंडळाची भेट होणार आहे. आपल्याला माहिती आहे की गेली 5 ते 7 वर्ष हा पगार वाढलेला नव्हता. गेल्या मार्च महिन्यातच म्हणजे या एप्रिलपासून 20% वाढ ही अंगणवाडी सेविकांना दिलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या इतर काही मागण्या होत्या. आता इथं आल्यानंतर मला असं कळलं की त्यांना वन टाईम जी पेन्शन दिली जाते ती गेली 4-5 वर्षात मिळालेली नाही. तो सुद्धा प्रश्न मार्गी लागेल आणि मुख्यमंत्री महोदयांशी ज्यावेळेला चर्चा होईल त्यावेळेला निश्चितपणे याच्यावर मार्ग निघेल, कारण आजपर्यंत कधी नाही मिळाली होती तशी वाढ मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. पण त्यांच्या काही अतिरिक्त मागण्या आहेत त्याच्यावर चर्चा होईल आणि पॉझिटिव्ह निर्णय मुख्यमंत्री घेतील याची मला खात्री आहे. ज्या लोकांनी काहीच नाही दिलं ते मात्र येऊन भाषणं करतात आणि जे देतात ते मात्र देत राहतात. ही जीवनातली वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे शिंदेसाहेब हे सर्वसामान्य लोकांचा विचार करणारे मुख्यमंत्री आहेत, ते निश्चितपणे न्याय देतील. आणि खरं तर उद्याची मीटिंग ठरली होती, त्याच्याऐवजी आजच संध्याकाळी ते भेटतायत आणि निश्चितपणे चांगला निर्णय घेतील.
किती वाजता बैठक? किती वाजता बैठक?
ही बैठक साधारण 7:30च्या आसपास होईल अशी अपेक्षा आहे, कारण ते बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते आल्यानंतर वेळ देतील आणि ती वेळ पोलीस डिपार्टमेंटमार्फत शिष्टमंडळाला कळवण्यात येईल.
तोपर्यंत महाराष्ट्रामधून ज्या महिला आल्या आहेत त्यांच्यासाठी राहण्याची खाण्याची सोय कशी काय करणार आहे शासन?
हे बघा, आम्ही निश्चितपणे काहीतरी सोय करू, परंतु इथं राहायला पाहिजे असं बिलकुल नाही. इथे एक पद्धत आहे की जाऊन दुसऱ्या दिवशी परत येतात, परंतु आता उशिरापर्यंत थांबणार असल्यामुळे त्यांची आम्ही निश्चितपणे सोय करू.
जुन्या पेन्शन योजनेच्या आंदोलनात देखील उद्धव ठाकरेंनी भेट दिली होती.
मनोज जरांगे पाटील यांचा महामोर्चा मुंबईत येणार आहे. मराठा महामोर्चा मुंबईत येणार, त्याच्यासाठी
अंगणवाडीच्या सेविकांना देखील.
अहो, ज्यावेळेला आपण सत्तेत असतो त्यावेळेला 1 रुपयासुद्धा वाढवला नाही. येऊन भेट घेऊन काय अर्थ आहे? शब्दाच्या बुडबुड्यांना काही अर्थ नसतो. आम्ही मार्च महिन्यामध्ये निदान 20% पैसे तरी वाढवले. त्यांना वाटलं पाहिजे की आपण सुद्धा वाढवायला पाहिजे होते. आपण काही करू शकत नाही, पण नुसतं येऊन भाषण करण्यामध्ये काय अर्थ आहे? आणि म्हणून मला काही त्यांच्यावर टीका करायची नाही. ते ज्येष्ठ आहेत, त्यांनी त्यांच्या मनाला वाटलं ते केलं, परंतु ज्यावेळेला सत्तेवर होते त्यावेळेला मात्र काही केलं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
मनोज जरांगे पाटील मराठा महामोर्चा मुंबईत आणणार आहेत. कायदा सुव्यवस्थेची काय तयारी करण्यात आली आहे, ट्रॅफिकची काय व्यवस्था करण्यात आलेली आहे? विनायक राऊत यांनी म्हटलेलं आहे की मराठा मोर्चा जो येणार आहे मुंबईत तो योग्यच आहे.
हे बघा, मी मगाशी सुद्धा तुम्हाला सांगितलं, आरक्षण कोणी दिलं? फडणवीस साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला आरक्षण दिलं, ते हायकोर्टामध्ये टिकलं, त्याच्यानंतर त्याच्याविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये अपील करण्यात आलं. त्याला तुम्ही महाराष्ट्राची आणि मराठा समाजाची बाजू व्यवस्थित मांडू शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता आमचं क्युरेटिव्ह पिटिशन, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं आम्ही क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करू, आणि ते त्या ताकदीने लढवू. आज ते क्युरेटिव्ह पिटिशन आमचं दाखल करून घेतलेलं आहे आणि आम्ही मराठा समाजाला कायम टिकणारं आरक्षण देऊ आणि कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण देऊ.
मुंबईत 3 ठिकाणी 3 मैदानावरती महामोर्चा असणार आहे. ट्रॅफिक आणि एकूण कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी
बघा, पोलीस सज्ज असतात, परंतु एक वैशिष्ट्य हे मराठा समाजांच्या मोर्चाचं नेहमी राहिलेलं आहे की लाखोचे मोर्चे असतात, परंतु ते शांततापूर्ण असतात आणि तीच जी मराठा समाजाची ख्याती आहे ती मराठा समाज कायम ठेवेल याची मला खात्री आहे.
महालक्ष्मी रेसकोर्स येथील ही जागा आहे, ती आता सरकार बिल्डरला त्याच्या घशात घालण्यासाठी देत आहे, अशा पद्धतीने गंभीर आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय.
हे आदित्य ठाकरे काय बोलतात हे अत्यंत मोठा विनोद आहे. त्या ठिकाणी अम्युजमेंट पार्क करायची घोषणासुद्धा तेच करतात, उद्धव साहेबसुद्धा तीच घोषणा करतात, प्रत्यक्षात काही करू शकत नाहीत. पण प्रत्यक्षात ज्यावेळेला मुंबईच्या जनतेला मोकळा श्वास घेण्यासाठी एखादी जागा उपलब्ध करून देणं ही एक मोठी बाब आहे. एवढ्या आजपर्यंत धनदांडगेच त्याचा वापर करत होते, कधीच सर्वसामान्य लोकांचा वापर केला नाही. सर्वसामान्य लोकांनी वापर केल्यानंतर यांच्या पोटात दुखायला लागलं, कारण ते कोणावर फिरतात तुम्ही बघा ना, त्यांच्या गाडीमध्ये कोण असतात, सगळे धनदांडगे असतात. त्याच्यामुळे आम्ही गोरगरिबांचा विचार करतो, ते धनदांडग्यांचा विचार करतात, त्याच्यामुळे त्यांच्या पोटात दुखणं स्वाभाविक आहे.
ओके, धन्यवाद. अरे धक्का करता रे, धक्का कशाला देतात रे? पूर्ण फ्रेम घालते.
एक गोष्ट मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की मुख्यमंत्री हे काम करणारे मुख्यमंत्री आहेत. जे काहीच करत नाहीत त्यांना टीका करता येते, काम करणारी लोकं कधी टीका करत नाहीत, ते काम करत राहतात. आम्ही किती डिपार्टमेंटचे पगार वाढवले आहेत बघा. शिक्षक सेवक होते 4,000, 6,000, 8,000 होते, 16,000, 18,000, 20,000 केले. लायब्ररी असिस्टंटला 1,500 रुपये पगार होता, 18,000 रुपये पगार केला. अंगणवाडी सेविकांचा पगारसुद्धा 20% वाढवलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांची मागणी आहे, त्याचासुद्धा विचार होईल. परंतु हे सरकार सर्वसामान्य लोकांचा विचार करणारं सरकार आहे. मुंबईमध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या राहण्याच्या जागा दुरुस्त व्हायला लागल्या, पोलिसांच्या राहायच्या कॉलनीज दुरुस्त व्हायला लागल्या. तुम्हाला कशाला यांची आठवण झालेली नव्हती आजपर्यंत? हे सरकार आल्यानंतर ही कामं का व्हायला लागली याचा सुद्धा विचार सर्वांनी केला पाहिजे. जवळजवळ लाख 1.5 लाखाची भरती या सरकारने केली आहे, तुम्ही ती करू शकला नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.